नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी Mangesh Padgaonkar यांची प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं ही कविता पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात कवी Mangesh Padgaonkar यांची प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं ही कविता. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता, या ओळी चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. काय म्हणता, या ओळी चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे, फसल्या तर फसू दे, तरीसुद्धा तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं, व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं. सोळा वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतं ना तुमची माझी सोळा जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्याने भरली होती, लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडालो असतो तरी सुद्धा चाललं असतं, प्रेमानेच अलगद वर काढलं असतं. तुम्हाला ते कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं. तुम्हाला ते कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम भीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम भीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम म्हणजेच तोंड नुसतं मानणारी माणसं भेटतात. असाच एकजण चक्क मला म्हणाला, असाच एकजण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, पाच मुलं झाली तरी प्रेम भीम कधीसुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं का प्रेमाशिवाय अडलं का? आमचं काही नडलं का प्रेमाशिवाय अडलं का? त्याला वाटलं मला पटलं. तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, एक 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 चॉकलेट अर्ध अर्ध खाल्लं असेल गोडीने. तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, एक चॉकलेट अर्ध अर्ध खाल्लं असेल गोडीने. भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासनतास फिरला असाल, झंकारलेल्या सर्वस्वानी तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा, दोन ओळींची चिठ्ठीसुद्धा प्रेम असतं, घट्ट घट्ट मिठ्ठीसुद्धा प्रेम असतं.
दोन ओळींची चिठ्ठीसुद्धा प्रेम असतं. घट्ट घट्ट मिठीसुद्धा प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं सेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. अशी ही कवी Mangesh Padgaonkar यांची कविता व्हॅलेंटाईन डे निमित्त तुमच्यासाठी स्पेशल. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत.